नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र jugadu kamlesh घुमरे आपल्यासाठी नवीन एक जुगाड घेऊन आलोय. आपल्याकडे शेवगा आणि लिंबू जर असेल तर हा जुगाड तुम्ही नक्कीच बघा, कारण हा खूप उपयुक्त जुगाड आहे. फक्त आपल्यापाशी एवढी कैची पाहिजे. त्या कैचीला इथे इथे वेल्डिंग मारायची, म्हणजे ही कैची इथे वेल्डिंग मारायची. वेल्डिंग मारल्यानंतर पाईप घेताना असा गोल पाईप घ्यायचा, आरपार जाणारा पाईप. त्या पाईपातून ही जी क्लच वायर इथपर्यंत काढायची. आणि ती क्लच वायर पूर्ण मोकळी अशी काढायची की आपल्याला ऍडजस्ट करता येईल. ओके, तर मित्रांनो एकदम स्वस्त जुगाड आहे. ह्या जुगाडात कमी खर्चात म्हणताना जास्त उत्पन्न तसा हा जुगाड आहे. हा खूप उपयुक्त जुगाड आहे मित्रांनो. ज्याच्याजवळ शेवग्याची शेती, लिंबू आहे. आता मित्रांनो लिंबू आहे, लिंबूला काटे असता आपला हात पोचत नाही, तर आपण सहज या कैचीने लिंबू तोडू शकतो. सगळ्यात मेन जुगाड म्हणजे ही चावी. आपण बघू शकता, यालाच जुगाड म्हणता की जी भंगारातनं वस्तू सापडती आपण ती यूज करायची आणि आपलं काम दाखवायचं. तर ही चावी बघा कशी ऍडजस्ट केली. या जुगाड करण्याचं कारण असं, आता हा शेवग्याच्या शेंगा आहे बरोबर, आपला हात पोचत नाही, जरी पोचला तरी आपल्याला अशा त्या ओढावं लागतात बरोबर. या ओढल्यानंतर या शेवग्याचा जो फाटा असतो नाजूक असतो, हा फाटा मोडू शकतो आणि आपली एवढी नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो ही जी कैची बनवली आहे तिचा फायदा असा की आपण किती उंचावर म्हणजे किती उंचावर शेवग्याची शेंग असली तरी ती आपण तोडू शकतो. आणि बघू शकता एकदम सिंपल, वजनाला हलकी आणि कमी खर्चात, सगळ्यात मेन म्हटलं म्हणजे कमी खर्चात. आणि जे आपण फेकून दिलेलं मटेरियल असतं भंगारमधलं, ते मटेरियल यूज करून आपण ही कैची बनवलेली आहे.